महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
वैष्णवी हगवणे प्रकरण सीआयडीकडे दिलं जावं अशी मागणी केली जात आहे. याविषयी मंत्री पंकजा मुंडे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी उत्तर दिलंय. कोणत्याही मुलीवर अशी वेळ येऊ नये, तिला न्यायही मिळाला पाहिजे. तपास कोणाकडे द्यावा याचा योग्य विचार गृह मंत्रालय करेल, असंही त्या म्हणाल्यात. पाहुयात.
ताई, ताई, वैष्णवी हगवणे.
वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये ती जी केस आहे ती सीआयडी कडे द्यावी अशी मागणी होती.
वैष्णवी हगवणेच्या घरी मी भेट दिली, तिच्या आईवडिलांना भेटले आणि तिच्यावर जी वेळ आली, कोणत्याही मुलीवर या महाराष्ट्रात, या देशात येऊ नये हीच माझी इच्छा आहे. पण तिला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यामुळे तिला न्याय मिळायच्या प्रत्येक पावलात आम्ही त्यांच्यासोबत आहोत. ही जर चौकशी कुठे द्यावी, कोणाकडे द्यावी, हा सर्वार्थाने निर्णय गृह मंत्रालय योग्य विचाराने घेणारच आहे. पण तिला न्याय मिळेल ह्याच्यात कुठलाही संदेह आमच्या मनात
नाही. अनेक महिला समोर येत आहेत की महिला आयोगाकडे तक्रार केली, दखल घेतली गेली नाही, पोलीस दखल घेतली जात नाहीये. महिला आयोगावर सक्षम युक्ती हवा असं वाटत नाही का तुम्हाला?
मला असं वाटतं की एक महिला जेव्हा तक्रार करते, त्या तक्रारीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याच्यावर दखल घेणं हे कायद्याने क्रमप्राप्त आहे. तर अनेक वेळा खोटी तक्रार पण असते, पण दखल घेणं कायद्याने क्रमप्राप्त आहे. आणि ह्याचा जे केंद्र आहे ते पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशनला कोणी तक्रार केली तर त्याची दखल घेणं हे कायद्याने क्रमप्राप्त आहे. महिला आयोगाला जे सुनावणी असतात त्याच्यात या प्राधान्याने वेळ देण्याची सूचना आणि विनंती आम्ही त्यांना करतो.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.